नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण आम पोळी कशी बनवायची ते बघणार आहे. आम पोळी म्हणजे आंब्याचं साठ, जे रायवळी आंब्यांपासून पण बनवतात, पण आज आपण कलमी आंब्यांपासून आंब्याचं साठ कसं बनवायचं ते बघणार आहे. चला तर मग आंब्याच्या साठची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आंब्याचं साठं बनवायला मी हे 3 आंबे घेतले, कलमाचेच आंबे आहेत. ते ना आता मी सोलून घेणार आहे. हे चिकाचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि साल काढून घ्यायचे आहे. जर रायवळी आंब्याची तुम्हाला साठं करायची असेल तर असं चीक काढून घ्यायचा आणि असं पूर्ण साल खोलून नंतर मग ते हाताने पिळून घ्यायचा. आता कलमाचा आंबे कडक असतात म्हणून मी त्याची अशी साल काढून घेते पूर्ण. असे तिन्ही आंब्याची सालं काढून घेतलेत मी. आता त्याचा असा पल्प काढून घ्यायचा आपल्याला. असे पूर्ण सालं काढून घेतली की आपल्याला समजतं आंबा आतमध्ये चांगला आहे की खराब आहे. कधी कधी बाहेरून चांगले दिसणारे आंबे पण किडके असतात, म्हणून पूर्ण आधी सोलून घ्यायचं आहे. रायवळी आंब्याचा साठ बनवताना पण असंच करायचं आपल्याला, साल आधी काढून घ्यायचं आहे आणि नंतर पूर्ण अशी कोय पिळून घ्यायची आहे रायवळी आंब्याची. त्याचा सगळा पल्प काढून घेते मी तिन्ही आंब्या, असं तिन्ही आंब्यांचा पल्प काढून घेते मी. मोठा होतो हे असं तिन्ही आंब्यांचं काढून घेतलं आहे मी. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातून. असं मी सगळं भांड्यात घेतलं आहे. आता याला मिक्सरला फिरवून घेते. असं सर्व पल्प काढून घेतलं आहे मी. असं ताट घ्यायचं आहे आपल्याला साठ घालायला आणि हे खोबरेल तेल घेतलं आहे मी, पॅराशूटचं किंवा कोणतंही तुमच्याकडे खोबरेल तेल असेल ते घ्यायचं आहे. ते ह्याच्यावर टाकायचं आहे, लावून घ्यायचं आहे पूर्ण ताटाला तेल. ते सगळ्या साईडनी लावून घ्यायचं आहे बोटाने तेल. सर्व तेल लावून घेतले. आता ह्याच्यावर आपल्याला हे सारण ओतायचं आहे सगळं, सर्व साईडनी इक्वल करून घ्यायचं आहे. असं सर्व चमच्याच्या पाठच्या साईडने आपल्याला एकदम पातळ बनवून घ्यायचं आहे साठ, सर्व ताटाला लावून घ्यायचं आहे. हे थोडं कलमी आंब्याचं आहे त्यामुळे ते जरा घट्ट आहे म्हणून असं करायला लागतं आहे. तर एकदम पातळ बनतो त्याचा रस रायवळी आंब्यांचा. तो असा ताटात असा असा फिरवला तरी सगळीकडे इक्वल होतो. काही थोडं घट्ट आहे म्हणून आपल्याला चमच्याने स्प्रेड करायला लागते.
छान सगळीकडे आपलं स्प्रेड झालं आहे. असं सर्व साठ मी सगळीकडे पसरवून घेतलं आहे. आता ह्याला उन्हात 2 ते 3 दिवस चांगलं सुकवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा अजून छोटे 4 ताटांमध्ये मी घालून घेतलेत. ताटं कोणत्याही साईजची असली तरी चालतील, पण स्टीलचीच घ्यायची आहेत ताटं, म्हणजे ते पटकन उकडतं. आता याला उन्हात घालूया आपण. असे सर्व साठे मी कडकडत्या उन्हात सुकत घातलेत. आता हे संध्याकाळपर्यंत आपण बघायचे त्याला किती ऊन लागतं आहे आणि पलटत आहेत काय, नाही तर मग दुसऱ्या दिवशी पलटायचे आहेत. एकाच उन्हात आपलं छान साठ सुकलं आहे. अशा सर्व साईड्स आधी काढून घ्यायच्यात आपल्याला. मग किती छान झालं आहे आपलं साठ. असं किती छान असं पातळ झालं आहे आपलं साठ, बघू शकता. एकाच उन्हात छान कडकडीत सुकले आणि एकदम पातळ पण झाले मस्त. 5-6 महिने आरामात हे टिकतं साठ, खराब होत नाही. अशा सर्व आपल्या आंबपोळ्या मी काढून घेतल्या आहेत. एकदम पातळ आणि छान तेलामुळे आपल्या आंबपोळ्यांना चकाकी आली. एकाच उन्हात आपल्या एवढ्या छान कडकडीत सुकल्या आहेत, कारण ऊन भरपूर आहे. कशी वाटली तुम्हाला ही आमपोळीची रेसिपी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा.